बातमी पुण्यातून. पुण्यामध्ये पोर्शे अपघात प्रकरणी आरोपीनं मित्रांसोबत अंमली पदार्थ सेवन केल्याचा संशय आणि Pune पोलिसांकडून हा संशय व्यक्त केला जातोय. तर आरोपीनं मित्रांसोबत अंमली पदार्थ सेवन केल्याचा संशय आहे आणि या प्रकरणी पोलिसांकडून सुद्धा हा संशय व्यक्त केला जातोय. पोर्शे दुर्घटना प्रकरणी महत्त्वाची बातमी समोर येते आहे. आरोपीनं मित्रांसोबत अंमली पदार्थ सेवन केल्याचा पोलिसांना संशय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेत. रोहन, आता या प्रकरणी नवनवीन माहिती समोर येते आहे. आरोपीनं मित्रांसोबत अंमली पदार्थ सेवन केल्याचा सुद्धा संशय व्यक्त केला जातोय. अधिकची माहिती.
जगदीश, अशी शक्यता जी आहे ती Pune पोलिसांना वाटते आणि त्यामुळेच Pune पोलीस या संदर्भात ड्रग्ज कनेक्शन आहे का यासाठी सध्या तपास करताना पाहायला मिळतोय. खरं तर गेल्या पहिल्या दिवसापासून Pune पोलीस वेगवेगळ्या मुद्द्यांवरती काम करताना पाहायला मिळत होते आणि त्यातच अतिशय महत्वाचं हे सगळं प्रकरण बनलं असतानाच इतक्या भरधाव वेगाने केवळ दारूच्या नशेमध्ये हे घडलं नसावं यासाठी कुठल्या तरी अंमली पदार्थांचं सेवन देखील या अल्पवयीन मुलाच्याकडून झालं असावं किंवा त्यांच्या मित्राकडून देखील झालं असावं याचा तपास जो आहे तो Pune पोलीस सध्या करायला सुरुवात केलेली पाहायला मिळते. ड्रग्ज कनेक्शन या सगळ्या प्रकरणात असण्याची शक्यता असण्याची भीती जी आहे ती Pune पोलिसांनी व्यक्त केलेली पाहायला मिळते आणि त्या दृष्टीने Pune पोलिसांनी आजपासून पावलं टाकायला सुरुवात केल्याची माहिती सध्या मिळते. वेगवेगळ्या माध्यमातून असेल, सुरेंद्र अगरवाल ज्यांची तपास चौकशी मगापासून या ठिकाणी चालू आहे त्यांच्याकडून किंवा विशाल अगरवाल यांच्याकडून या सगळ्याबाबत माहिती घेण्याची, चौकशी करण्याची जबाबदारी जी आहे ती Pune क्राईम युनिटकडे दिलेली आहे आणि ती जबाबदारी ते सध्या पार पडतायत. कदाचित आज संध्याकाळपर्यंत विशाल अगरवाल यांना घेऊन विशाल अगरवाल यांच्या घरी देखील Pune पोलीस जाऊ शकतात, त्यांच्या घरामध्ये जाऊन तपास देखील Pune पोलीस करू शकतात अशी देखील माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून मिळते. त्यामुळे या बाबतीत नेमकं काय घडतंय आज संध्याकाळपर्यंत विशाल अगरवालच्या घरी जर Pune पोलीस गेले तर घरामध्ये नेमकं काय काय सापडतं हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. जगदीश.
रोहन, तुम्ही या सर्व घटना घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.